नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे तर काही गुंड सावलीची छेड काढतात आणि हे सारंगला आवडत नाही. तो त्यांचा पाठलाग करतो, त्यांना अडवतो आणि सावलीला त्या गुंडांना मारायला सांगतो. सावली त्या गुंडाला थोबाडीत मारते. तेव्हा गुंड तिची माफी मागतो, तिला बोलतो सॉरी ताई आणि हे घ्या तुमचं फुल, असं म्हणतच तो सावलीला फुलसुद्धा रिटर्न करतो. ते गुंड आता तिकडून निघून जातात. इकडे आता बबलू आणि सोहम आधीच एकनाथाच्या घरी पोहोचतात. कानू लगेच त्यांच्यासाठी चहा करते, चहा देते. कानू बोलते, पाहुणं तुम्ही लवकर आलात, पण या जोडीला यायला इतका वेळ का लागतोय आणि तसंही खूप रात्र झालीये. तेव्हा बबलू बोलतो, अहो काकू ते नवीन जोडपं आहे, ते सरळ कसं येणार, रमत गमत हळूहळू येणार. तेवढ्यातच अप्पू बोलतो, बबलू दादा सारंगदाजी माझ्या अक्कीशी कसे वागतात? आणि हे ऐकून तर बबलूला काय उत्तर द्यावं काहीच कळत नाही. तो आता सोहमकडे बघू लागतो आणि सोहम त्याच्याकडे बघू लागतो. तेव्हा कानू बोलते, अप्पू अरे असा प्रश्न विचारायचा असतो का? तेव्हा अप्पू बोलतो, मला माहितीये सारंगदाजींना माझ्या अक्कीला लई सांभाळून घेत असतील, पण कसं आहे ना मला यांच्या तोंडून ऐकायचंय. अरे बबलू दादा सांग ना, प्लीज सांग ना. तेव्हा बबलू खोटं बोलतो आणि बोलतो, अप्पू अरे आपला सारंगदा लई भारी आहे बघ, मी ना त्यांच्या नात्यातला ना गोत्यातला, तरी मला भावासारखा वागवतो आणि सावली वहिनी तर त्याची बायको आहे, अरे तिला तर अगदी फुलासारखा जपतो बघ. अरे सावली वहिनीशिवाय त्याची सकाळच होत नाही. आणि तेवढ्यातच तिथे सारंगची गाडी येते. तेव्हा बबलू बोलतो, हे बघा आले सुद्धा, दोघांना शंभर वर्ष आयुष्य आहे. आणि सावलीला बघून अप्पू तर इतका खुश होतो, टनाटन उड्या मारू लागतो, माझी अक्की आली, माझी अक्की आली. तेव्हा जयंती त्यांचं औक्षण करते, त्यांच्या पायावरती पाणी ओतते, भाकर तुकडा ओवाळून टाकते आणि बोलते, चला चला आता दोघांनी उखाणा घ्या, नाव घ्या बरं. पण हा सारंग काय नाव घ्यायला तयार नसतो. तेव्हा अप्पू बोलतो, सारंगदाजी अहो घ्या की नाव, आणि तसं पण मला बबलू दादांनी सगळं सांगितलंय, तुम्ही माझ्या अक्कीची लई काळजी घेता, तिला लई प्रेमाने वागवता. पण एवढं बोलून सुद्धा हा सारंग काही उखाणा घेत नाही. तेव्हा कानू बोलते, बाळे अगं तू नाव घे. तेव्हा सावली नाव घेत बोलते, विठुरायाने दिला श्वास, सुखावली माझी माऊली, फुलासारख्या जपलेल्या या लेकीला आणि सारंगरावांच्या हृदय सोपवली विठूची ही सावली. जयंती बोलते, वा वा मस्त मस्त, क्या बात है. पण कानू काय सारंगला सोडत नाही. ती बोलते, जावई बापू घ्या बरं नाव, तुम्ही नाव घेतल्याशिवाय तुम्हाला घरात काय प्रवेश मिळणार नाही. तेव्हा सखदेव बोलतो, दाजी अहो घ्या की नाव, लाजू नका, घ्या बिनधास्त घ्या. तेव्हा बबलू बोलतो, हो हो सारंगदा नाव घेणार, तुम्हाला काय वाटलं आमचं सारंगदा घाबरतो? आणि आता मात्र सारंग सुंदर असा उखाणा घेतो. होते मेहेंदळे आणि भागवत त्यांच्या त्यांच्या विश्वात दंग, पण नशिबाने फिरवलं चक्र आणि सावलीच्या आयुष्यात आला सारंग. आणि त्याचा हा जबरदस्त उखाणा ऐकून सगळेच त्याच्यासाठी टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा कानू बोलते, चला आज चला, जावई बापू दमले असतील. तेव्हा जयंती बोलते, असं कसं, मी या दोघांसाठी स्वागत गीत तयार केलंय. असं म्हणत असते चक्क सारंग समोर स्वागत गीत गाते आणि डान्स करून दाखवते आणि तिचा इतका भंगार डान्स बघून सगळ्यांना हसू येत असतं. तेव्हा सखदेव बोलतो, जयंती बास बास कर आता.
तेव्हा सावली बोलते, आता तरी येऊ का? तेव्हा जयंती बोलते, नाही अजून नाही, तुमच्या दोघांसाठी अजून एक सरप्राईज आहे, तुम्ही थांबा मी आलेच. असं म्हणतच ती आतमध्ये काहीतरी आणायला जाते. इकडे आपण पाहतो तर काय ऐश्वर्या तिलोत्तमाला काढते आणि बोलते, मॉम आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे त्यामुळे तुम्हाला राग येऊ शकतो, पण मला असं वाटतं तुम्ही चुकलाय, यावेळी तुम्ही पूर्णपणे चुकलाय. तेव्हा तिलोत्तमा बोलते, कळलं तुला काय म्हणायचंय ते मला कळलंय. सारंगला त्या पोरीच्या इथे जायची परमिशन दिली ते माझं चुकलंय का? तेव्हा तिलोत्तमा बोलते, ऐश्वर्या तो काही तिकडे उगाच नाही गेलेला, जाण्यामागे त्याचं काहीतरी हेतू आहे, कारण आहे आणि त्याबद्दल तो माझ्याशी बोललाय, त्यामुळे टेन्शन घेऊ नकोस. कारण अशा काही गोष्टी आहेत ना ज्या आपल्यापासून लपून ठेवल्या आहेत आणि त्या शोधायला सारंग तिकडे गेलाय आणि मला चांगलंच माहिती त्याच्या चाणाक्ष नजरेतून काहीच लपून राहणार नाही. आणि मला खात्री आहे जेव्हा ते दोघेही परत येतील ना तेव्हा त्या पोरीचं सत्य तो सगळ्यांच्या समोर आणेल. तेव्हा ऐश्वर्या बोलते, पण समजा तेव्हा ऐश्वर्या बोलते पण समजा या प्रवासात तिने जर सारंगला स्वतःच्या जाळ्यात अडकवलं तर काय करायचं? तेव्हा तिलोत्तमा बोलते, तिला जे काय करायचंय ते करू दे, मला काहीच फरक पडत नाही, कारण माझा माझ्या सारंगवर पूर्ण विश्वास आहे आणि मला खात्री आहे तो ज्या मिशनवरती गेलाय ना ते मिशन फत्ते करूनच येईल. इकडे आता सारंग आणि सावली अजून बाहेरच उभे असतात, ताटकळत उभे असतात. सावली बोलते, सारंग सर मला माहिती या सगळ्या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडतायत, पण तुम्ही फक्त मोठ्यांचा आदर राखण्यासाठी हे सगळं करताय आणि तुमच्या याच गोष्टीचा मला अभिमान वाटतो. आता तुम्ही इतकं सगळं करताय तर एक गोष्ट अजून एक करा, आपल्या नात्यातलं सत्य माझ्या घरच्यांना कळणार नाही इतकं करा, कारण त्यांना जर सत्य कळलं तर त्यांना ते झेपणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, हे बघ मी तुला आधीच क्लिअर करतो, मी जे काही नाव घेतलं ना ते तुझ्यासाठी नाही घेतलेलं, तुझ्या भावाने आग्रह केला म्हणून तुझ्या घरच्यांसाठी केलं, आणि तसंही मी सुद्धा एक माणूस आहे आणि मला माणुसकीची जाण आहे, मी काय हैवान नाहीये, परिस्थितीचं भान ठेवून मी सगळ्यांशी वागत असतो. सो तुझ्या माणसांना माझ्याकडून काहीच त्रास होणार नाही, मी सगळ्यांशी चांगलं वागेन, सगळ्यांची काळजी घेईन. आणि इथे येण्याआधी मला या सगळ्या गोष्टींची कल्पना होती, मला माहिती होतं इथे आल्यावर हे सगळं घडणारच आहे. सो प्लीज तुझ्याकडून मला सजेशन नको आहेत, कळलं? तेवढ्यातच ही जयंती आतून ओरडते, या पटकन दोघांनी आत या. तेव्हा दोघेही आतमध्ये येऊ लागतात आणि त्यांच्या डोक्यावरती फुलांच्या पाकळ्या पडतात आणि पाकळ्या पडल्यानंतर ती जाम खुश होते आणि डान्स करू लागते आणि बोलते, हे सगळं ना मी केलंय. तेव्हा अप्पू बोलतो, अजिबात नाही हं, तुमची मदत करायला मी होतो. तेव्हा बबलू सुद्धा बोलतो, हो मी पण होतो. आणि सोहम बोलतो, मी सुद्धा होतो. तेव्हा जयंती बोलते, बरोबर आता चला तुम्ही दोघांनी फ्रेश व्हा आणि सारंगराव फ्रेश झाल्यानंतर तुमच्यासाठी अजून एक मोठं सरप्राईज आहे, चला चला. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील प्रोमोमध्ये म्हणजे तीन तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, कानू आता सगळ्यांना जेवायला वाढते. चौघेही आता जेवतात. सगळ्यांना जेवण खूप आवडतं. जेवण झाल्यावर कानू बोलते, जावई बापू, सावली, तुम्ही दोघे जयंतीच्या खोलीत झोपा. तिथे सुद्धा त्यांनी खूप सुंदर अशी अरेंजमेंट केलेली असते. पण सारंग मात्र वरती झोपतो आणि सावली खाली झोपते. सारंग आता त्याच्या चाणाक्ष बुद्धीने इकडे तिकडे बघत असतो. त्याच्या हाती सावलीच्या विरोधात काही लागतंय का हे बघण्याचा प्रयत्न करू लागतो. पण सगळीकडून सावलीची पॉझिटिव्हिटीच त्याला दिसत असते. दुसऱ्या दिवशी तो सकाळी उठतो आणि पाहतो तर काय, सावली विठ्ठलाची पूजा करत असते. कानू सावली दोघीही मिळून विठ्ठलासाठी माळ ओवत असतात. हे सगळं पाहून तो मनातल्या मनात बोलतो, मी सावलीवरती संशय तर घेत नाहीये ना? तर असं काहीसं प्रोमो आपल्याला बघायला मिळेल.